आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आमदार रोहित पवार यांच्या विरोधात मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायदा 2002 अंतर्गत पुरवणी आरोपपत्र मुंबईतील विशेष न्यायालयात दाखल करण्यात आलं आहे. यावर बोलताना ते म्हणाले की मी कुणाचं आणि काय ऐकलं नाही म्हणूनच माझ्या विरोधात ईडीनं कारवाई केली, हे सर्वश्रुत आहे. यापेक्षा अधिक काही सांगण्याची गरज नाही, अशा शब्दात आमदार रोहित पवार यांनी ईडीच्या कारवाईवर आपली भूमिका मांडली आहे. आमदार रोहित पवार यांच्या मालकीची बारामती ॲग्रो कंपनी सध्या अंमलबजावणी संचालनालयाच्या रडारवर आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड सहकारी साखर कारखाना या कंपनीनं खरेदी केला. मात्र या खरेदी विक्री व्यवहारात गंभीर आर्थिक अनियमितता व बनावट कंपन्यांच्या वापराचे आरोप ईडीकडून करण्यात आले आहेत. रोहित पवारांनी पोस्ट करत म्हटलंय की कुणाचं आणि काय ऐकलं नाही म्हणून माझ्या विरोधात ईडीनं कारवाई केली हे जगजाहीर आहे. याबाबत अधिक सांगण्याची गरज नाही. ईडीचे अधिकारी बिचारे आदेशाचे धनी, त्यांनी केवळ आलेल्या आदेशाचं पालन केलं आणि आता आरोपपत्रही दाखल केलं. म्हणजेच तपास पूर्ण झाला असून ज्याची आपण वाट बघत होतो त्या निर्णयाचा चेंडू आता न्यायव्यवस्थेच्या कोर्टात आहे. कारण न्यायदेवतेवर माझा पूर्ण विश्वास असून यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी होईलच. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.